सकाळी सकाळी उमेश गेलेला खाली, कारण की त्याला हे स्टेअरिंग फिक्स करायचं होतं, म्हणजे दुसरं त्याला लावायचं होतं. तर मग त्याने प्रॉपर एक व्हिडिओ पण बनवलेला आहे. त्याच्या इन्स्टाच्या अकाउंटला तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटेल किंवा यूट्यूब विंटेज मॅन ह्या चॅनलला पण बघायला भेटेल. तर नक्की जाऊन तुम्ही जाऊन बघा आणि त्याच्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा. तर मग मी तर काही शूट केलेलं नाही आज सकाळपासनं, कारण की माहीत नाही माझ्या डोक्यातनंच निघून गेलं की मी डेली व्लॉग पण बनवते. मग नंतर ना मला आठवलं, म्हणजे खूपच उशीर आठवलं सगळे कामं आवरल्यानंतर की माझा व्लॉग करायचा होता. तर मग जे हे भांडे घासले होते माझ्या मम्मीने ते दाखवत होते मी. आणि आंघोळ वगैरे झाली आणि बघते तर काय चार वाजलेले. त्यानंतर मी जेवलेले. जेवण झालं आणि लगेच डबरू उठलेला. मग डबरूला पण त्याचं जेवण दिलं. तो काय खात नाही ॲज युजल, आर थोडंसंच खातो, जास्त काही खात नाही, पण तरी त्याला जबरदस्ती मी चारते. संध्याकाळी चहा वगैरे पिलो आणि आज मस्त गोड गोड जेवण बनवलेलं, भजे, पुऱ्या, खीर आणि अजून चटणी होती.
त्यानंतर.
उमेश गेलेला सी एन जी गॅस भरण्यासाठी, उद्या चर्चला जायचं आहे म्हणून. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, सबस्क्राईब करा, बाय.